नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी बघा अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मागील सर्व पेपर नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सप्तशृंगी हे शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सप्तशृंगी हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जालना हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा जालना हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? बघा हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? बघा हिरक महोत्सव विद्यार्थी मित्रांनो साठ वर्षांनी तो साजरा करण्यात येतो. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा या ठिकाणी निर्माण करण्यात आला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन या ठिकाणी बघा नंदुरबार जिल्ह्या ठिकाणी निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, चपराळा हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चपराळा हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा माथेरान हे थंड हवेचं ठिकाण, तर माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प ठाणे या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर लागते? भारताची सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारताची सर्वाधिक भूसीमा विद्यार्थी मित्रांनो बांगलादेशाबरोबर लागते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, कर्कवृत्त हे भारतामधून एकूण किती राज्यांमधून कर्कवृत्त हे भारताच्या एकूण खालीलपैकी किती राज्यांमधून जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्कवृत्त हे भारताच्या एकूण आठ राज्यामधून जाते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तिरुअनंतपुरम ही केरळ या राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? विद्यार्थी मित्रांनो, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह म्हणजे बुध हा ग्रह या ठिकाणी बघा सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आणीबाणी ही संकल्पना बघा जर्मनच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला? कोलंबसने अमेरिकेचा शोध पुढीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन चौदाशे ब्याण्णवमध्ये कोलंबसने अमेरिकेचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली? दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा रॉबर्ट क्लाइव्ह यांनी दुहेरी राज्यव्यवस्था ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? बघा सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट या ठिकाणी लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापना ही केली होती? बघा सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता? बघा साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता पुरस्कार आहे? बघा ज्ञानपीठ पुरस्कार विद्यार्थी मित्रांनो साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इस्रो. बघा इस्रोची स्थापना विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा इस्रोची स्थापना बघा सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इस्रोची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समवर्ती सूची ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले? भारतीय राज्यघटना समितीचं पहिलं अधिवेशन बघा नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीसला भारतीय घटना समितीचं पहिलं अधिवेशन हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे हे दोन जानेवारी या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित महाराष्ट्र पोलीस विभागाकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आहे, दक्षता हे मासिक या ठिकाणी प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं? राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र हे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वे सुरक्षा दल म्हणजे आर पी एफची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? आर पी एफ बघा आर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये आर पी एफची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, एन सी सीचं घोषवाक्य खालीलपैकी कोणत्या? एन सी सी यांचं घोषवाक्य खालीलपैकी कोणतं एक घोषवाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, एकता आणि अनुशासन हे एन सी सी यांचं ते घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची अर्थव्यवस्था हे खालीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारताची अर्थव्यवस्था खालीलपैकी कोणत्या प्रकारची ही अर्थव्यवस्था आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचा पहिला वित्त आयोग पुढीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? विद्यार्थी मित्रांनो, भारताचा जो पहिला वित्त आयोग होता सन एकोणीसशे एकावन्नमध्ये भारताचा पहिला वित्त आयोग नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाचं मुख्यालय हे दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवनसत्वांचा शोध बघा जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन विद्यार्थी मित्रांनो, सी फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध या ठिकाणी लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा, पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व खालीलपैकी कोणती जीवनसत्वे? पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे.
बघा या ठिकाणी ब आणि क विद्यार्थी मित्रांनो पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्व आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? बघा रक्तक्षय म्हणजे ॲनामिया कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा लोहाच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक ज्ञान दिवस बघा या ठिकाणी जागतिक ज्ञान दिवस विद्यार्थी मित्रांनो चौदा एप्रिल या दिवशी जागतिक ज्ञान दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा सर्वात जास्त लोह बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त लोह हे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सर्वात जास्त लोह विद्यार्थी मित्रांनो पालक या भाजीमध्ये सर्वात जास्त लोह असते. पुढचा प्रश्न बघा, सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके खालीलपैकी कोणत्या तापमानाला या ठिकाणी बघा समान असतात? सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके कोणत्या तापमानाला समान असतात? बघा मायनस चाळीस विद्यार्थी मित्रांनो या तापमानाला सेंटीग्रेड आणि फॅरनहीट तापमापक या ठिकाणी समान असतात. पुढचा भारत सेवक समाज बघा भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? भारत सेवक समाज विद्यार्थी मित्रांनो बघा भारत सेवक समाज यांची स्थापना बघा गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापना ही केली होती. पुढचा प्रश्न बघा, ऑक्सिजन बघा ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा ऑक्सिजन या वायूचा शोध बघा जोसेफ प्रिस्टले यांनी बघा ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक पुढे इन्सुलिनची निर्मिती बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होते? बघा इन्सुलिनची निर्मिती बघा स्वादुपिंडामध्ये विद्यार्थी मित्रांनो इन्सुलिनची निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्त गोठवण्याचं कार्य पुढीलपैकी कोणते जीवनसत्व हे बघा रक्त गोठवण्याचं कार्य बघा या ठिकाणी रक्त गोठवण्याचं बघा के जीवनसत्व या ठिकाणी रक्त गोठवण्याचं कार्य हे करत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक दूरसंचार दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक दूरसंचार दिन बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक दूरसंचार दिवस बघा सतरा मे या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक दूरसंचार दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता? पृथ्वीचा एकमेव उपग्रह बघा चंद्र या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. पुढचा प्रश्न बघा, अलेप्पी हे महत्त्वाचं बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा अलेप्पी हे महत्त्वाचं बंदर विद्यार्थी मित्रांनो अलेप्पी हे महत्त्वाचं बंदर केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. पुढचा प्रश्न बघा, पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंध पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधीचं आहे? पेसमेकर बघा पेसमेकर विद्यार्थी मित्र हृदय यांच्या संबंधीचा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणत्या? महर्षी धोंडो केशव कर्वे बघा शेरवली हे त्यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. पुढचा प्रश्न बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? बघा इंडिया विन्स फ्रीडम बघा, मौलाना आझाद इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले? बघा, सायमन कमिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? सायमन कमिशन बघा, सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या अधिपत्याखाली होते? बघा, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी ते पोर्तुगीजांच्या अधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी बघा, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळेल.